राहुल गांधी हिंदू विरोधी, राहुल गांधी मुर्दाबाद मुर्दाबादच्या दिल्या घोषणा. शेगाव. भारतीय लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये हिंदू धर्माबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल शेगाव शहर भाजपच्या वतीने स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जोडो मारो आंदोलन करून राहुल गांधींच्या वक्तव्याचा निषेध केला. 2 जून रोजी मंगळवारी भारतीय जनता पक्षाच्या वतीने लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर सुरू असलेल्या चर्चेत सहभाग होताना जो खुद को हिंदू कहते हैं वो हिंसक होते हैं अशा प्रकारचे वक्तव्य करून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या आहेत. हिंदू धर्माबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल राहुल गांधींनी माफी मागावी अशी मागणी करून हिंदू विरोधी राहुल गांधी मुर्दाबाद मुर्दाबाद अशा घोषणा देत शेगाव भाजपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आज मंगळवार 2 जून रोजी सकाळी 11:30 वाजे दरम्यान राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करून आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते प्रदीप भाऊ सांगळे, भाजपा शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे, माजी नगरसेवक पवन महाराज शर्मा, पुरुषोत्तम बाबा डोळे, गजानन जंजाळ, माजी नगरसेवक संदीप काळे, विजय पांडुरंग बुच, भाजपा किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष विजय भालतडक, भाजप युवा मोर्चा जिल्हा पदाधिकारी दीपक शर्मा, ललित खंडेलवाल, भाजप स्थानिक पदाधिकारी कमलाकर चव्हाण, महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष अंजलीताई जोशी यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी, भाजपा महिला मोर्चा व युवा मोर्चाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
हिंदू विरोधी राहुल गांधी, हिंदू विरोधी राहुल गांधी, हिंदू विरोधी राहुल गांधी, हिंदू विरोधी राहुल गांधी.
राष्ट्रपतीच्या भाषणाला उत्तर देताना चर्चेमध्ये आपल्या देशाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते
बरोबर लावा.
एक मिनिट होऊन जाऊ दे का मला? हे द्या.
थांबा, थांबा,
2 मिनिटं थांबा. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बोलत असताना खोटारडेपणाचा कळस केला. अनेक गोष्टी बिना पुरावा. विरोधी पक्षनेता हा अतिशय सक्षम असला पाहिजे, अभ्यासू असला पाहिजे. तू बोलू दे यार मला, आता बोलू नको तू आता.
या, या.
विरोधी पक्षनेता हा अतिशय अभ्यासू असला पाहिजे. त्यांनी पुराव्यानिशी सभागृहात प्रत्येक गोष्ट दाखवली पाहिजे. परंतु काल राहुल गांधी यांनी सुरुवातीपासूनच सरकारवर हल्ला करायचा अतिशय वाईट प्रयत्न केला, घाणेरडा प्रयत्न केला. त्यांनी आधी म्हटलं, माझा माईक बंद होतो. वास्तविक पाहता त्याला उत्तर लोकसभेच्या सभापतींनी दिलं, अरे बाबा, माईक बंद करायची सिस्टम हे तुझ्याजवळच आहे, तू बटन बंद केलं तरच तो माईक बंद होऊ शकतो. परंतु खोटं बोलायचं, रेटून बोलायचं हा प्रयत्न त्यांनी केला, तो हाणून पडला. त्याचा खोटारडेपणा पहिला त्या ठिकाणी उघडा पडला. दुसरा खोटारडेपणा, हे सरकार म्हणे अग्निवीरांना शहीद झाल्यानंतर 1 रुपयाची मदत करत नाही. त्याचा पुरावा आमच्या संरक्षण मंत्र्यांनी दिला. आपल्या बुलढाणा जिल्ह्यातला गवते नावाचा अग्निवीर ज्यावेळेस शहीद झाला, त्याला 1 कोटी 20 लाख रुपये सरकारकडनं अनुदान मिळालं. त्या ठिकाणी तो उघडा पडला. बिना पुराव्याचा, बिना साक्षीचा खोटे आरोप करणारा हा विरोधी पक्षनेता भावनेच्या भरात बोलता बोलता असा बोलला की हिंदू लोक हे हिंसक असतात, हिंदू हिंसक आहेत. म्हणजे जो हिंदू धर्म सहिष्णू आहे, त्या हिंदू धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न या राहुल गांधींनी केला. हिंदू धर्माची बदनामी केली. हिंदू विरोध त्याच्या मनात किती तळफळाट आहे हिंदूबद्दल, तो त्यांनी व्यक्त केला. अशा या बिनबुडाचा आरोप करणाऱ्या बिनडोक विरोधी पक्षनेत्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांनी माफी मागावी अशी आम्ही जनतेच्या माध्यमाने त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.